नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहे वीस महत्त्वाचे प्रश्न. तर सुरू करूया. लुवी संस्थेने अलीकडेच प्रकाशित केलेल्या आशियाई पॉवर इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर पर्याय आहेत ए दुसरा, बी तिसरा, सी पाचवा की डी सातवा. तर याचं उत्तर होणार बी तिसरा. पुढील प्रश्न, अलीकडेच उत्तर प्रदेशातील कोणत्या प्रदेशात U P International Trade Show U P I T एसच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन करण्यात आले? पर्याय होणार ए ग्रेटर नोएडा, बी वाराणसी, सी लखनौ की डी सहारनपूर. तर याचं उत्तर होणार ए ग्रेटर नोएडा. पुढील प्रश्न, अलीकडेच रशिया आणि चीनने कोणत्या जलक्षेत्रात ओशन चोवीस नाविक सराव सुरू केला? तर पर्याय आहेत ए काळा समुद्र, बी दक्षिण चीन समुद्र, सी जपानचा समुद्र की डी लाल समुद्र. तर याचं उत्तर होणार सी जपानचा समुद्र. अलीकडेच कोणता समुदाय ओडिशातील जंगलांवर अधिवासाचा हक्क मिळवणारा सहावा पी व्ही टी जी बनला? तर पर्याय आहेत ए गडाबा समाज, बी सोरा समुदाय, सी भूमिया समाज की डी मानकिडिया समुदाय. तर याचं उत्तर होणार डी मानकिडिया समुदाय. पुढील प्रश्न, पॅक्ट फॉर the future अलीकडेच बातम्यांमध्ये कोणत्या संस्थेने स्वीकारला? तर पर्याय आहेत ए संयुक्त राष्ट्र महासभा U N G A, B जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ, सी आंतरराष्ट्रीय कामगार संघटना I L O की डी जागतिक बँक. तर याचं उत्तर होणार A United Nations General Assembly U N G A. पुढील प्रश्न, केंद्रीय सांख्यिक मंत्रालयाच्या अहवालानुसार मागील सहा वर्षात कोणत्या राज्यात रोजगाराच्या संधीचे प्रमाण सर्वात कमी आहे? तर पर्याय आहेत ए झारखंड आणि बिहार, बी राजस्थान आणि छत्तीसगड, सी केरळ आणि तामिळनाडू की डी उत्तर प्रदेश आणि गुजरात. तर याचं उत्तर होणार बी राजस्थान आणि छत्तीसगड. पुढील प्रश्न, केंद्रीय सांख्यिक मंत्रालयाच्या अहवालानुसार दोन हजार सतरामध्ये एकूण लोकसंख्येच्या बावीस टक्के महिला रोजगार करत होत्या. त्यात वाढ होऊन हे प्रमाण किती टक्के झाले आहे? तर पर्याय आहेत ए चाळीस पॉईंट तीन, बी त्रेचाळीस पॉईंट पाच, सी चौवेचाळीस पॉईंट सात की डी एक्केचाळीस पॉईंट सात. तर याचं उत्तर होणार ए चाळीस पॉईंट तीन. पुढील प्रश्न, कोणत्या देशाचा खेळाडू शाकिब अल हसन याने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर पर्याय आहेत ए अफगाणिस्तान, बी पाकिस्तान, सी इंग्लंड की डी बांगलादेश. तर याचं उत्तर होणार डी बांगलादेश. पुढील प्रश्न, जागतिक पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? तर पर्याय आहेत ए पंचवीस सप्टेंबर, बी सत्तावीस सप्टेंबर, सी सव्वीस सप्टेंबर की डी अठ्ठावीस सप्टेंबर. तर याचं उत्तर होणार बी सत्तावीस सप्टेंबर.
पुढील प्रश्न, जागतिक पर्यटन दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? तर पर्याय आहेत ए पर्यटन आणि कृषी, बी पर्यटन आणि विकास, सी पर्यटन आणि संस्कृती की डी पर्यटन आणि शांतता. तर याचं उत्तर होणार डी पर्यटन आणि शांतता. पुढील प्रश्न, जागतिक पर्यटन दिन दोन हजार चोवीसचा यजमान देश कोणता आहे? तर पर्याय आहेत A Brazil, B Iraq, C Georgia की डी तायवान. तर याचं उत्तर होणार सी जॉर्जिया. पुढील प्रश्न, भ्रष्टाचार विरोधी जागतिक पातळीवरील संघटना असलेल्या ग्लोब नेटवर्कच्या किती सदस्य असलेल्या संचालन समितीत भारताचा समावेश झाला आहे? तर पर्याय आहेत ए पंधरा, बी सतरा, सी अठरा की डी एकोणवीस. तर याचं उत्तर होणार ए पंधरा. पुढील प्रश्न, भ्रष्टाचार विरोधी जागतिक पातळीवरील संघटना ग्लोब नेटवर्कची पाचवी बैठक कुठे पार पडली? तर पर्याय आहेत ए नवी दिल्ली, बी दुबई, सी न्यूयॉर्क की डी बीजिंग. तर याचं उत्तर होणार डी बीजिंग. पुढील प्रश्न, भ्रष्टाचार विरोधी जागतिक पातळीवरील संघटना ग्लोब नेटवर्कच्या सदस्यपदी भारताची निवड झाली असून एकूण किती देश या संघटनेचे सदस्य आहे? तर पर्याय आहेत ए एकशे एकवीस, बी एकशे एकवीस, सी एकशे तेवीस की डी एकशे सत्तावीस. तर याचं उत्तर होणार बी एकशे एकवीस. पुढील प्रश्न, भ्रष्टाचार विरोधी जागतिक पातळीवर संघटना ग्लोब नेटवर्कची स्थापना कधी झाली आहे? तर पर्याय आहेत ए जून दोन हजार एकवीस, बी जुलै दोन हजार तेवीस, सी ऑगस्ट दोन हजार चोवीस की डी सप्टेंबर दोन हजार एकवीस. तर याचं उत्तर होणार ए जून दोन हजार एकवीस. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने A B H E D Advanced Ballistics for High Energy Defeat हे बुलेट प्रूफ जॅकेट विकसित केले आहे? तर पर्याय आहेत A ISRO, B NASA, C D R D O की डी हाल. याचं उत्तर होणार C D R D O. पुढील प्रश्न, Asian Organisation of Supreme Audit Institution असोसायच्या चेअरमॅनपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर पर्याय आहेत A R P Singh, B Girish Chandra Murmu, C Akash Chopra की डी राजेश कुमार. तर याचं उत्तर होणार बी गिरीशचंद्र मुर्मू. पुढील प्रश्न, उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर पर्याय आहेत A Varanasi, B Kanpur, C Greater Noida की डी अयोध्या. तर याचं उत्तर होणार सी ग्रेटर नोएडा. पुढील प्रश्न, ग्रेटर नोएडा येथे उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? पर्याय आहेत ए जगदीप धनखड, बी नरेंद्र मोदी, सी द्रौपदी मुर्मू की डी योगी आदित्यनाथ. तर याचं उत्तर होणार ए जगदीप धनखड. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाडूने I B S F World Men Six Red Snooker Championship दोन हजार चोवीस स्पर्धा जिंकली आहे? पर्याय आहेत ए पंकज अडवाणी, बी रिंकू सिंग, सी मनप्रीत सिंग की डी कमल चावला. तर याचं उत्तर होणार डी कमल चावला. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.